मुदतबाहय रिक्षा चालकांवर धुळे शहर वाहतूक विभागाची धडक कारवाई, रिक्षा करण्यात आले जप्त. धुळे शहरात मुदतबाहय रिक्षाचे प्रमाण जास्त असून त्या रिक्षा अभिलेखावर नसल्याने त्यांना केलेला दंड भराव्याची त्यांना गरज भासत नसल्याने सदर रिक्षा चालक यांच्यावर वाहतूक शाखेमार्फत वारंवार केलेल्या दंडात्मक कारवाईचा कोणताही परिणाम होत नव्हता. त्यामुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी रिक्षा वाहनांची तपासणी करून मुदतबाहय असलेल्या रिक्षावर प्रादेशिक परिवहन अधिकारी धुळे यांचे मार्फतीने कारवाई करणे बाबत आदेशित केल्याने धुळे शहरातील रिक्षा वाहनांवर शहर वाहतूक शाखा धुळे येथील नेमणुकीचे अधिकारी अंमलदार यांनी विशेष मोहीम राबवून रिक्षांचे कागदपत्र तपासणी करून ते शहर वाहतूक शाखा धुळे येथे जमा करण्यात आली आहे. सदर जमा करण्यात आलेल्या रिक्षाबाबत पुढील कारवाई करणे कामी प्रादेशिक परिवहन अधिकारी धुळे यांना पत्र व्यवहार करण्यात आलेला आहे. शहर वाहतूक शाखा धुळे येथे मुदतबाहय असलेल्या एकूण 8 रिक्षा जमा करण्यात आल्याची माहिती धुळे शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. मागील काही महिन्यांपासून आणि काही काळापासून शहरातील ऑटो रिक्षांचे प्रमाण हे प्रचंड वाढलेले आहे. यात मुख्य करून अशा काही ऑटो रिक्षा ज्या कुठेही रेकॉर्डला नाहीत आहे किंवा ज्या स्क्रॅप करण्यासाठी लायबल आहेत, म्हणजे 16 वर्ष ही त्यांना एक कालमर्यादा ठरवून दिलेली आहे शासनाने, त्याच्यावरील ज्या रिक्षा आहेत, जुन्या रिक्षा, त्या आपण त्यांनी स्क्रॅप करायला हव्या ओनर जे आहेत त्यांनी. परंतु तसं न होता ह्या ऑटो रिक्षा 16 वर्ष जुन्या झाल्यानंतरही शहरात फिरत असतात. यांच्यावर जे ट्रॅफिकचे किंवा वाहतुकीचे नियम मोडल्यामुळे आपण जे काही दंड त्यांना टाकतो ऑनलाईन, ते दंड ते भरण्याची आवश्यकता त्यांना भासत नसल्याने ते दंड देखील भरत नाही आणि वाहतुकीच्या नियमांचे पालन देखील करत नाही. त्यामुळे एक गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली होती. यावर एक अंकुश निर्माण व्हावा याकरता माननीय SP सरांच्या, ॲडिशनल सरांच्या आणि SDPO सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज एक मोहीम हाती घेतली. त्यात अशा ज्या काही स्क्रॅप करण्याजोगत्या ज्या काही रिक्षा आहेत त्या आम्ही आमच्या वाहतूक शाखा येथे जमा केल्या आहेत. आज एकूण 8 रिक्षा आम्ही अशा जमा केलेल्या आहेत आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आम्ही पत्रव्यवहार केला आहे पुढील जी काही कायदेशीर कारवाई असेल ती होण्यासाठी. यापुढे देखील धुळे शहरात अशा काही ज्या रिक्षा आहेत त्या जमा करण्यासाठी ह्या मोहीम वारंवार आता यापुढे चालू राहील.